नमस्कार मित्रांनो, स्त्री तुम्हाला पसंत करते तेव्हा काही शारीरिक इशारे देत असते, पण मित्रांनो, ह्या पाठीमागे खूप सारी कारणे असतात आणि तेच कारणं आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, स्त्री जेव्हा तुम्हाला पाहून प्रेमाने हसते, हे खरं आहे की जेव्हा कोणतीही स्त्री तो कोणावर प्रेम करत असेल आणि तुम्ही कोणत्या ना कोणत्या कारणाने जेव्हा तिच्या समोर जाल तेव्हा ती तुमचं स्वागत खूप वेगळ्या स्माईलनं करेल आणि तुम्हाला पाहून ती स्त्री अचानक मादक पद्धतीने हसेल किंवा तिचे कपडे व्यवस्थित करून तुमच्यासमोर येण्याचा प्रयत्न करते. आणि मित्रांनो, हे एक इशारा आहे की ती स्त्री खरंच तुम्हाला पसंत करते. स्त्री तुमच्यासोबत नंबर 2, स्त्री तुमच्यासोबत प्रेमाचे डायलॉग बोलेल. एका अध्ययनात असं आढळून आलं आहे की जर कोणती स्त्री प्रेम करत असेल तर ती प्रेमाचे डायलॉग बोलेल आणि विनोदी चुटकुले देखील बोलेल आणि तुमचं लक्ष तिच्याकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न करेल. आणि जर तुमच्यासोबत असं होत असेल तर ती तुमच्यासोबत प्रेम करते. नंबर 3, स्त्रीच्या आवाजात परिवर्तन. पहा, एका अध्ययनानुसार जर लग्न झालेली स्त्री तुमच्यावर प्रेम करते तेव्हा ती तिच्या स्त्रीच्या आवाजात पहिल्यापेक्षा जास्त बदल झालेला तुम्हाला दिसेल. आणि पुरुष जर काही बोलला तर त्याला अट्रॅक्ट करायला खूप छान शब्दांचा देखील वापर करताना तुम्हाला ती दिसून येईल आणि यावेळी त्या स्त्रीचा आवाज स्वर जास्त फ्रेंडली होईल. या सगळ्या गोष्टीवरून तुम्हाला स्पष्ट समजतं की स्त्री खरंच तुम्हाला पसंत करू लागली आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.